हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं एका छान नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत गुळामधील भेसळ कसे ओळखायची ते. तुम्ही भेसळयुक्त गूळ तर खात नाही ना? कसे ओळखावे जाणून घ्या सोपी पद्धत. गुळामध्ये कॅल्शियम असल्याने ते हाडांसाठी खूप चांगले मानले जाते. नकली गूळ ओळखण्याचे काही सोप्या टिप्स. हिवाळ्यात लोक गुळाचे भरपूर सेवन करतात, हे त्यात आढळणाऱ्या पोषक तत्वांमुळे आहे, जे शरीराला आतून उबदार ठेवते आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. पण हिवाळ्यात त्याची मागणी जास्त असते, त्यामुळे अनेक वेळा नकली गूळही बाजारात मिळतो, जे लोकांना ओळखता येत नाहीत आणि घरी घेऊन येतात. अशा परिस्थितीत तुम्हाला नकली गूळ ओळखण्याची काही सोप्या टिप्स सांगणार आहे. भेसळयुक्त गुळाची कशी करावी ओळख? जेव्हाही तुम्ही गूळ खरेदी कराल तेव्हा त्याची चाचणी नक्की करा. गुळाची चव फक्त गोड असेल तरच विकत घ्या. त्याची चव जराही खारट असेल तर समजून घ्या की तो भेसळयुक्त आहे. गूळ जितका चिकट आणि कडक असेल तितका शुद्ध असतो. जर गूळ पाण्यात पूर्णपणे विरघळला नाही तर असा गूळ भेसळयुक्त आहे असं समजावं. जर आजचा व्हिडिओ आणि आजची टिप्स तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. भेटूया पुन्हा आपण नवीन छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.